नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 3 सप्टेंबर 2025च्या खूप महत्त्वाच्या काही चालू घडामोडी पाहत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचा सर्वांनी प्रयत्न करायचा आहे, कारण खूप महत्त्वाचे प्रश्न घेतलेले आहेत आज मी. तर चला, थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला लवकरात लवकर सुरू करूयात. तर आपला व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण कालच्या खूप महत्त्वाच्या काही चालू घडामोडी पाहून घेऊयात. तर कालचा आपला पहिला प्रश्न होता, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजेच IMFच्या कार्यकारी संचालकपदी अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उर्जित पटेल यांची. यानंतर स्वित्झर्लंडमधील झुरिच येथे झालेल्या डायमंड लीग 2025 मध्ये नीरज चोप्रा यांनी नुकतेच कोणते पदक जिंकले? तर रौप्य पदक जिंकले आहे. यानंतर अलीकडेच कोणत्या राज्याच्या विधानसभेने भिक्षा मागण्यावर पूर्णपणे बंदी घालणारे विधेयक मंजूर केले आहे? तर मिझोरम. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न, तर आपल्या भारतातील पहिला फायटोसॉर जीवाश्म अलीकडेच कोठे सापडला आहे? तर जैसलमेरमध्ये. यानंतर सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर भटक्या कुत्र्यांवर मार्गदर्शक तत्त्वे जारी करणारे देशातील पहिले राज्य कोणते बनले? तर ते आहे राजस्थान हे राज्य. यानंतर अमेरिकेमध्ये झालेल्या सिंकफील्ड कप 2025 चे विजेतेपद कोणी जिंकले? तर वेस्ली सोने. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, 1 सप्टेंबर 2025 पासून कोणत्या राज्यामध्ये नो हेल्मेट नो इंधन रस्ता सुरक्षा मोहीम नुकतीच आयोजित केली जाईल? तर उत्तर प्रदेश या. यानंतर आंतरराष्ट्रीय सायबर फसवणूक करणाऱ्या टोळीच्या प्रमुखाला अटक करण्यासाठी केंद्रीय अन्वेषण विभागाने नुकतीच कोणती कारवाई सुरू केली? तर ऑपरेशन चक्र ही. यानंतर अखिल भारतीय वक्ता परिषद 2025 चे आयोजन कोठे करण्यात आले? तर नवी दिल्लीमध्ये. यानंतर दहावा कालचा आणि शेवटचा प्रश्न होता दिनविशेषवर आधारित तो प्रश्न, तर दरवर्षी राष्ट्रीय पोषण आठवडा केव्हा साजरा केला जातो? तर तो 1 ते 7 सप्टेंबर दरम्यान आयोजित केला जातो. ठीक आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या चालू घडामोडीकडे वळणार आहोत आणि आज आहे 3 सप्टेंबर. तर हैदराबाद गॅझेटियरचा मराठी आरक्षणाशी काय संबंध आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी हा प्रश्न शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा आणि थोडाही व्हिडिओ स्किप करू नका विद्यार्थ्यांनो. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, मराठ्यांना कुणबी म्हणून नोंदवले गेले आहे. ठीक आहे. तर यानंतर याविषयी स्पष्ट महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर मराठा समाजाला ओबीसी आरक्षण मिळावं यासाठी एक महत्त्वाचा पुरावा म्हणजे हैदराबाद गॅझेटियर. तर या गॅझेटियरमध्ये काही ठिकाणी मराठा लोकांना कुणबी म्हणजेच ओबीसी प्रवर्गातील जात म्हणून नोंदवले गेले आहे. तर याच पुराव्यावरून सरकार मराठ्यांना ओबीसी मध्ये समाविष्ट करण्याचा प्रयत्न करत आहे, पण ओबीसी समाज याला विरोध करत आहे. तर त्यांचे म्हणणे आहे की जर मराठ्यांना ओबीसी मध्ये घेतले तर खऱ्या ओबीसी समाजाचा हिस्सा कमी होईल, त्यामुळे सरकारसमोर मोठं आव्हान उभं राहिलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हैदराबाद गॅजेट हे 1918 साली हैदराबादच्या निजाम सरकारने प्रकाशित केलेले एक सरकारी दस्तऐवज आहे. तर या गॅजेटमध्ये हैदराबाद राज्यातील विविध समाज समूहांची माहिती, त्यांचे सामाजिक आणि शैक्षणिक स्तर, व्यवसाय, कृषी इत्यादींचा तपशीलवार उल्लेख आहे. विशेषतः या गॅजेटमध्ये हिंदू मराठा या समुदायाला कुणबी म्हणून ओळखले गेले आहे, ज्यामुळे त्यांना OBC इतर मागासवर्गीय आरक्षणाचा हक्क मिळतो. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाच्या आंदोलनादरम्यान हे गॅजेट महत्त्वपूर्ण ठरले आहे. तर मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलनानंतर महाराष्ट्र सरकारने हैदराबाद गॅजेटच्या आधारे मराठा समुदायाला कुणबी प्रमाणपत्रे देण्याचा मोठा निर्णय घेतला, ज्यामुळे त्यांना OBC आरक्षणाचा लाभ मिळू शकणार आहे. तथापि या निर्णयाला OBC कार्यकर्त्यांनी विरोध दर्शविला आहे, कारण त्यांना भीती आहे की यामुळे OBC आरक्षणावर परिणाम होऊ शकतो. तर त्यांनी सरकारकडून स्पष्टता आणि पारदर्शकता मागितलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सारांश काय आहे? तर हैदराबाद गॅजेट हे ऐतिहासिक दस्तऐवज आहे, ज्यामध्ये मराठा समुदायाच्या सामाजिक आणि शैक्षणिक स्थितीचा उल्लेख आहे आणि त्याच्या आधारे मराठा समुदायाला OBC आरक्षणाचा लाभ मिळविण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे आपला दुसरा. तर खालीलपैकी कोणत्या राज्य पर्यटनाला त्याच्या आकर्षक सोशल मीडिया मोहिमेसाठी पाटा गोल्ड अवॉर्ड 2025 नुकताच मिळाला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी केरळ या. कोणत्या? तर केरळ या. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात आपण. तर विद्यार्थ्यांनो, केरळ पर्यटनाला सर्वात आकर्षक सोशल मीडिया मोहिमेसाठी प्रतिष्ठित पाटा गोल्ड अवॉर्ड 2025 नुकताच प्रदान करण्यात आला आहे. तर केरळची राजधानी आहे तिरुवनंतपुरम, मुख्यमंत्री पी विजयन आणि सध्याचे राज्यपाल राजेंद्र आर्लेकर. आणि विद्यार्थी मित्रांनो, केरळविषयी आपण महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहून घेऊयात, जे आपल्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाच्या ठरणार आहे. तर आपल्या भारतातील पहिले 100% डिजिटल साक्षर राज्य कोणते आहे? तर केरळ हे राज्य. आणि 10वीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी रोबोटिक्स शिक्षण अनिवार्य करणारे पहिले राज्य आहे केरळ. आणि केरळ उच्च न्यायालयाने टेकडीवरील पर्यटन स्थळांमध्ये एकदाच वापरता येणाऱ्या प्लास्टिकवर बंदी घातलेली आहे. यानंतर केरळ हे ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारे पहिले भारतीय राज्य बनले आहे आणि कोझिकोड शहराला आपल्या भारतातील पहिले युनेस्को साहित्य शहर म्हणून घोषित देखील करण्यात आले आहे. आणि देशाच्या मत्स्यपालन क्षेत्राच्या विकासामध्ये योगदान दिल्याबद्दल केरळला सर्वोत्कृष्ट सागरी राज्याचा पुरस्कार देखील प्रदान करण्यात आलेला आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे तिसरा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे तुमच्या परीक्षेसाठी. तर रेल्वे बोर्डाच्या अध्यक्षपदी अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए सतीश कुमार यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे. कोणाची? तर सतीश कुमार यांची.
तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी सतीश कुमार यांचा कार्यकाळ एका वर्षाने वाढविण्यात आलेला आहे. तर त्यांचा कार्यकाळ 31 ऑगस्ट 2025 रोजी संपणार होता. तर रेल्वे बोर्डाची स्थापना 1905 मध्ये करण्यात आली. मुख्यालय नवी दिल्लीमध्ये आहे आणि जया वर्मा सिन्हा रेल्वे बोर्डाच्या पहिल्या महिला अध्यक्षा आहेत. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, रेल्वे विषयी महत्त्वाचा GK पाहूयात आपण. तर 1853 मध्ये पहिली ट्रेन कोणत्या दोन स्थानकांदरम्यान सुरू झाली? तर मुंबई आणि ठाणे. तर जगातील सर्वात उंच रेल्वे पूल खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधला आहे? तर तो चिनाब नदीवर जम्मू काश्मीरमध्ये. आणि आपल्या भारतामध्ये रेल्वे मार्ग कोणत्या गव्हर्नर जनरलच्या कारकिर्दीमध्ये स्थापन झाला? तर तो लॉर्ड डलहौसी यांच्या. यानंतर खालीलपैकी कोणते आपल्या भारतीय रेल्वेचे शुभंकर चिन्ह आहे? तर ते आहे भोलू हत्ती. आणि आपल्या भारतातील पहिली पाण्याखालील मेट्रो कोलकाता आणि आपल्या भारतातील पहिली हायड्रोजन ट्रेन हरियाणामध्ये आणि आपल्या भारतातील पहिल्या वंदे मेट्रो सेवेचे नाव बदलून नमो भारत रॅपिड रेल असे ठेवण्यात आले आहे. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाची माहिती आहे रेल्वे GK बद्दल, तुमच्या परीक्षेसाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला चौथा. तर खालीलपैकी कोणी नेपाळला हरवून सॅफ 17 वर्षांखालील महिला अजिंक्यपद 2025 जिंकले आहे? महत्त्वाचा प्रश्न. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी आपला भारत. या कोणत्या? तर आपला भारत. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या भारताने पुन्हा एकदा दक्षिण आशियामध्ये आपले वर्चस्व प्रस्थापित केले आहे आणि भूतानमधील थिम्पू येथील चांगली मिथांग स्टेडियमवर नेपाळचा 5-0 असा पराभव करून सॅफ अंडर 17 महिला अजिंक्यपद 2025 चे नुकतेच विजेतेपद पटकावलेले दिसून आले आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न सुरू करण्याच्या अगोदर सर्वांसाठी महत्त्वाची सूचना. तर या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट आपण फक्त 100च लाईक ठेवलेलं आहे. किती? तर फक्त 100 लाईक. तर सर्व विद्यार्थ्यांनी आपले लाईक पूर्ण करा आणि तुम्हाला शेवटी दिलेल्या चालू घडामोडीचा प्रश्नाचे उत्तर देखील सर्वांनी कॉमेंटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर चला पुढील प्रश्नाला सुरुवात करूयात. यानंतर विद्यार्थ्यांनो पाचवा प्रश्न, तर रॅमन मॅगसेसे पुरस्कार 2025 साठी कोणत्या भारतीय NGO ची निवड झाली आहे? तर option A foundation to educate girl globally. ठीक आहे, लक्षात ठेवा, म्हणजेच जागतिक स्तरावर मुलींना शिक्षण देण्यासाठी फाउंडेशन. ऑप्शन ए हे योग्य उत्तर असणार आहे. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर एज्युकेट गर्ल ही आपल्या भारतातील पहिली ना नफा संस्था आहे जिला 2025 पासून रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळालेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मुलींच्या शिक्षणाला चालना देण्यासाठी, समाजातील रूढींना आव्हान देण्यासाठी आणि त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी त्यांनी केलेल्या महत्त्वाच्या भूमिकेसाठी हा पुरस्कार त्यांना दिला जातो. यानंतर एज्युकेट गर्ल बद्दल महत्त्वाची माहिती पाहूयात आपण. तर 2007 मध्ये स्थापन झालेली ही संस्था राजस्थानमध्ये सुरू झाली आणि आता ही 30,000हून अधिक गावांपर्यंत पोहोचली आहे, ज्यामुळे 20 लाखांहून अधिक मुलींना शिक्षणामध्ये परत येण्यास मदत झालेली आहे.
यानंतर पुढील प्रश्न आहे आपला सहावा. तर कोणत्या कंपनीने जेमिनी 2.5 फ्लॅश इमेज नावाचे AI image editing tool नुकतेच लॉन्च केले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी गुगल या. कोणत्या? तर गुगल या. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर गुगलने अधिकृतपणे त्यांचे पुढील पिढीतील AI image editing tool launch केले आहे. तर पूर्वी नॅनो बनाना असे कोडनेम केलेले हे टूल आता जेमिनी 2.5 फ्लॅश इमेज म्हणून रिलीज झालेले आहे. तर यामध्ये वापरकर्ते फक्त नैसर्गिक भाषेतील प्रॉम्प्ट टाईप करून फोटो बदलू, मिक्स करू आणि रिमिक्स देखील करू शकतात. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, गुगल विषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर गुगलची स्थापना झाली 4 सप्टेंबर 1998 मध्ये. मुख्यालय कॅलिफोर्निया, युनायटेड स्टेट्समध्ये आहे आणि सध्याचे CEO आहेत सुंदर पिचाई. ठीक आहे, सर्व विद्यार्थ्यांनी ही माहिती लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला सातवा. तर आपल्या भारत सरकारने आदिवासी भाषांसाठी सुरू केलेल्या कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स आधारित भाषांतर मॉडेलचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी आदिवाणी असे नाव आहे. काय आहे विद्यार्थी मित्रांनो? तर आदिवाणी. लक्षात ठेवा, ऑप्शन बी हे योग्य उत्तर आहे, आदिवाणी. ठीक आहे, तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर 1 सप्टेंबर 2025 रोजी आपल्या भारतातील आदिवासी भाषांसाठी केंद्र सरकारच्या कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित भाषांतर मॉडेल आदिवाणीचे बीटा आवृत्ती नुकतीच लॉन्च करण्यात आली आहे. तर आदिवाणीचे बीटा आवृत्ती हे आदिवासी भाषांसाठी आपल्या भारतातील पहिले कृत्रिम बुद्धिमत्ता संचलित अनुवादक आहे आणि आदिवाणीचे उद्दिष्ट आपल्या भारतातील विशाल आदिवासी भाषिक विविधता जपण्याचे आहे. यानंतर पुढील प्रश्न आठवा आहे आपला. तर शांघाय सहकार्य संघटनेच्या म्हणजेच SCOच्या परिषदेमध्ये पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा निषेध कोणी केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी नरेंद्र मोदीजींनी. कोणी? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात आपण. तर विद्यार्थी मित्रांनो, त्या अगोदर SCO म्हणजे काय? तर शंघाई कॉपरेशन ऑर्गनायझेशन. तर ही संघटना 2001 मध्ये स्थापन झाली आणि भारत 2017 मध्ये SCOचा पूर्णपणे सदस्य झाला पाकिस्तान सोबत. आणि अलीकडेच SCO परिषदेतील भाषणामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जम्मू काश्मीरमधील पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा निषेध केला आहे. तर मोदींनी सांगितले आहे की दहशतवाद ही फक्त आपल्या भारताची नाही तर संपूर्ण मानवतेची समस्या आहे. तर विद्यार्थ्यांनो, SCO म्हणजे काय? तर S म्हणजे सेक्युरिटी, C म्हणजे कनेक्टिव्हिटी आणि O म्हणजे अपॉर्च्युनिटी असा मोदींनी यामध्ये अर्थ सांगितला आहे. आणि स्टॅटिकचे महत्त्वाचे मुद्दे काय आहेत? तर SCO चे मुख्यालय बीजिंग चीनमध्ये आहे. सध्याचे महासचिव आहेत झांग मिंग आणि सदस्य देश आहेत एकूण 8. तर त्यामध्ये कोणकोणते आहेत? तर आपला भारत, पाकिस्तान, चीन, रशिया, उझबेकिस्तान, कझाकिस्तान, किर्गिस्तान आणि तजकिस्तान. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर उदाहरण देखील पाहूयात आपण या प्रश्नाचे. तर भारत नेहमीच दहशतवाद विरोधी सहकार्याचा मुद्दा SCO मध्ये पुढे मांडत असतो. तर हे आपल्या भारताचे झिरो टॉलरन्स फॉर टेररिझम धोरणाशी संबंधित आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, महत्त्वाची माहिती असते.
यानंतर पुढील प्रश्न आहे 9वा. तर 2026 मध्ये होणाऱ्या जागतिक बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेचे आयोजन नुकतेच कोणत्या देशामध्ये होणार आहे? महत्त्वाचा प्रश्न. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी आपल्या भारत या देशामध्ये करण्यात येणार आहे. कोणत्या? तर आपल्या भारत या देशामध्ये होणार आहे. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर 2026 मध्ये होणारी जागतिक बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धा आपल्या भारतामध्ये आयोजित होणार आहे. तर ही स्पर्धा नवी दिल्ली येथे होणार आहे आणि आपल्या भारताला तब्बल 27 वर्षांनी पुन्हा यजमानपद मिळाले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या अगोदर 2009 मध्ये हैदराबाद येथे आपल्या भारताने या स्पर्धेचे आयोजन केले होते आणि जागतिक बॅडमिंटन महासंघाने म्हणजेच BWF ने ही घोषणा केलेली आहे. यानंतर 10वा आणि शेवटचा प्रश्न आहे आपला महत्त्वाचा प्रश्न. सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर अफगाणिस्तानातील नुकत्याच झालेल्या भूकंपामध्ये एकूण किती लोकांचा मृत्यू झाला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, एकूण 800 लोकांचा यामध्ये मृत्यू झालेला आहे. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात आपण. तर विद्यार्थी मित्रांनो, पूर्व अफगाणिस्तानामध्ये रविवारी रात्री झालेल्या 6.0 रिश्टर स्केलच्या भूकंपामुळे 800हून अधिक लोकांचा मृत्यू या ठिकाणी झालेला आहे आणि सुमारे 2500हून अधिक लोक या ठिकाणी जखमी देखील झालेले आहेत. आणि भूकंपाचा केंद्रबिंदू कुनार प्रांतमध्ये आणि नगरहार, काबूलसह अनेक गावं उद्ध्वस्त देखील झालेले आहेत. तर आपल्या भारताने ट्रकद्वारे अन्नधान्य, औषधे, तंबू, मदत सामग्री अफगाणिस्तानला पाठवलेली आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्या ज्या विद्यार्थ्यांना या प्रश्नाचे उत्तर येत असेल त्या सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगायचं आहे. तर विद्यार्थ्यांनो, महत्त्वाचा प्रश्न होता, तर स्वित्झर्लंडमधील झुरिच येथे झालेल्या डायमंड लीग 2025 मध्ये नीरज चोप्राने कोणते पदक जिंकले? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि विद्यार्थ्यांनो, या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट फक्त 100 होतं, तर सर्वांनी 100 लाईक लवकरात लवकर पूर्ण करत जा. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला सर्वांनी लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाहीये, लक्षात ठेवा. आणि विद्यार्थ्यांनो, चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.